नमस्कार. आता अश्विन आणि प्रिया हे गाडीतून जात असतात आणि अचानक प्रियाला उलटीसारखं होतं आणि तिला उलटी होते, म्हणून अश्विन गाडी थांबवतो आणि प्रिया बाहेर येऊन उलटी करते. अश्विन पाणी आणायला जातो, तेवढ्यात मागून महिपतची गाडी येते आणि बाहेर उभ्या असलेल्या अश्विनला धक्का देते. अश्विन खाली पडतो आणि प्रिया धावत येऊन अश्विनला उचलते आणि घरी घेऊन येते. आता सुभेदारांच्या घरात महिपतसुद्धा आलेला असतो. आता महिपतला तिथे बघून प्रताप आणि पूर्णाजी आणि कल्पनाच्या तळपायाच्या मस्तकात जाते. कल्पना म्हणते, तू महिपत, तू इथे कशाला आला आहेस? आता माझ्या मुलाच्या जीवावर उठला आहेस का? अरे आधी तू यांना जेलमध्ये टाकलंस आणि आता माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट केलास, लाज नाही वाटत का रे तुला असं वागताना? तेव्हा महिपत म्हणतो, वहिनी वहिनी शांत व्हा, माझ्याकडून चूक झाली, अहो छोटासा अपघात झाला. आता प्रिया ही महिपतला काहीच बोलत नसते. तेवढा तिथे अर्जुन सायली येतात. आता महिपतला तिथे बघून अर्जुनला पण खूप राग येतो आणि अर्जुन अश्विनकडे बघतो, तो अश्विनला लागलेलं असतं. तेव्हा आता लगेच तो विचारतो, काय झालं? तेव्हा कल्पना म्हणते, या महिपतने छोटासा ॲक्सिडेंट केला आपल्या अश्विनचा. ते ऐकून अर्जुनला राग येतो. अर्जुन धावत महिपतच्या अंगावर जातो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या भावाचा ॲक्सिडेंट करण्याची? माझ्या भावाच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी मी तुला जिवंत सोडणार नाही. तेव्हा आता कल्पना म्हणते, अर्जुन शांत हो. सायलीसुद्धा म्हणते, अहो शांत व्हा. पण प्रिया काही बोलत नसते. तेव्हा अर्जुन म्हणतो, प्रिया अगं या महिपतने तुझ्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट केला, तू त्याला काहीच बोलत नाहीस, उलट तू त्याला घरी घेऊन आलीस, अगं असं कसं तू करू शकतेस? बरोबर आहे, तुझा तो बॉस आहे ना, तू कसं त्याला बोलशील? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, काही बोलू नकोस अर्जुन. सायली म्हणते, का खोटं बोलतायत ते? बरोबरच आहे, आता मी सगळ्यांना दाखवते. आणि सायली सगळ्यांना महिपत आणि प्रियाचा तो व्हिडिओ दाखवते. आता तो व्हिडिओ बघून सगळ्यांना धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, बघा मॉम डॅड, मी बोललो होतो ना, ही त्या महिपत आणि साक्षीशी मिळालेली आहे म्हणून ही त्यांच्याच टीममधली आहे. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. आता अश्विनसुद्धा म्हणतो, काय प्रिया, तू महिपत आणि साक्षीच्या टीममधली आहेस, तू त्यांच्यासाठी काम करतेस? तेव्हा प्रिया म्हणते, नाही अश्विन, हे खोटं आहे सगळं. सायली म्हणते, आता तरी खोटं बोलू नकोस प्रिया, तुझं पितळ सगळ्यांसमोर उघडं पडलं आहे. अश्विन म्हणतो, मला वाटलंच नव्हतं की तू अशी कधी निघशील म्हणून. आणि अश्विन प्रियाच्या महिपतसमोर सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली आम्हाला फसवण्याची? तू महिपतसाठी काम करतेस, मी तेच बघतोय आल्यापासून सर्वजण महिपतला काही ना काहीतरी बोलतायत, पण तू काहीच बोलत नाहीस. अगं तुझ्या नवऱ्याचा त्याने ॲक्सिडेंट केला पण तू त्याला काहीच बोलली नाहीस. तेव्हा महिपत म्हणतो, अरे माझ्याकडून छोटासा ॲक्सिडेंट झाला आहे, माफ करा मला. तेव्हा प्रताप म्हणतो, तुझी मुळात इथे येण्याची हिंमतच कशी झाली, चालता हो आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून. आणि तो महिपतला धक्के मारून घराबाहेर काढतो.
आता अर्जुन लगेच परत प्रियावर येतो आणि म्हणतो, बघितलं या प्रियाचं खरं रूप बघितलं असेल आता तुम्ही सगळ्यांनीच. नवऱ्याचा ॲक्सिडेंट झाला तरी ती त्या महिपतला काही बोलत नाही. कसं बोलणार? जर महिपतला बोलली तर महिपत हिचं पितळ उघडं करेल, म्हणून ही शांत आहे. अश्विन हिने तुझ्यासाठी जे लग्न केलंय ना तुझ्यासोबत, ते फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी, पैशासाठी. ही एक नंबरची हापापलेली नालायक मुलगी आहे, स्वार्थी मुलगी आहे. ते ऐकून आता सगळ्यांना धक्का बसतो. पूर्णा आजी, कल्पना, प्रताप सर्वजण ऐकत असतात, पण कोणी काही बोलत नसतं, कारण सगळ्यांसमोर प्रियाची पोलखोल झालेली असते. आता प्रिया ही महिपतसाठी काम करते, आता हे सगळ्यांना समजलेलं असतं. अश्विन रागाने तिथून निघून जातो. प्रिया आता एकटी रडत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.